खरात.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, धन्यवाद. हिंदवी स्वराज्याची स्थापना करताना छत्रपती शिवरायांनी सगळ्या सर्वहारा समाजाच्या मावळ्यांना सोबत घेतलं होतं. त्यामध्ये त्यामध्ये जिजा जीवा महाल असेल आणि नरवीर शिवा काशीद यांचा समावेश येतो. अध्यक्ष महोदय, शिवा काशीद यांनी छत्रपती शिवरायांना किल्ले पन्हाळगडावरून सुखरूप जाण्यासाठी मदत केली. त्या नरवीर शिवा काशीद यांची पुण्यतिथी तेरा जुलै रोजी झाली. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी ज्या समाधीस्थळी जाण्यासाठी सर्व राज्यभरातून बाहेरून जे पर्यटक येतात त्या ठिकाणी जाण्यासाठी व्यवस्था नाही. त्या ठिकाणी स्वच्छतागृह, पाण्याची व्यवस्था, लाईट आणि सभागृह नाही, तरी ती व्यवस्था पुरवण्याची गरज आहे. दुसरं, केशशिल्पी महामंडळाची नाभिक समाजासाठी निर्मिती केली असली तरी त्या केशशिल्पी महामंडळाला एक दमडी सुद्धा देण्यात आली नाही. सदरहू महामंडळाला नरवीर शिवा काशीद यांचं नाव देण्यात यावं आणि शंभर कोटी रुपयाची तरतूद भरीव तरतूद या महामंडळाला करण्यात यावी, अशा प्रकारची विनंती या औचित्याच्या मुद्देदारो मुद्द्याद्वारे मी शासनाला करतो.
अभी तो टाइम है, अभी टाइम है, टाइम है. असलम शेख.